कुणाल दळवीच्या दोन गोलमुळं खंडोबा तालीम मंडळानं आत्मविश्वासानं खेळी करत तुल्यबळ शिवाजी तरुण मंडळावर दोन एक गोलनं मात केली. उपांत्य फेरीतील या विजयामुळं खंडोबा संघाचा रविवारी जुना बुधवारपेठ संघासोबत अंतिम सामना होणार आहे. तटाकडील तालीम मंडळ आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तसंच नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून छत्रपती शाहू स्टेडियमवर अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ यांच्यात आज उपांत्य फेरीतील सामना झाला. तत्पूर्वी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते अटल चषकाचं अनावरण झालं. तसंच राजेंद्र एन डी जाधव, गणेश देसाई, भाजपचे महेश जाधव, मधुकर चौगले, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, दिलीप साळुंखे, शहाजी शिंदे, विश्वदीप साळुंखे यांनी किक ऑफ करून सामन्याला प्रारंभ केला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच खंडोबा तालीम मंडळाच्या प्रथमेश गावडे, आदित्य लायकर, अमीन खजीर, अथर्व पाटील यांनी आक्रमक चढाया केल्या. सामन्याच्या सतराव्या मिनिटाला प्रथमेश गावडेच्या पासवर कुणाल दळवीनं गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी शिवाजी तरुण मंडळाकडून योगेश कदम, दीपराज मंडलिक, इंद्रजित चौगले, दिग्विजय सुतार, निखिल कदम, बसंत सिंग यांनी वारंवार चढाया केल्या, मात्र त्यांना यश आलं नाही. उत्तरार्धात दोन्ही संघांकडून चढाया झाल्या. सामन्याच्या सत्तेचाळीसाव्या मिनिटाला खंडोबाच्या अथर्व पाटीलनं दिलेल्या पासवर कुणाल दळवीनं हेडद्वारे गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशा आघाडीवर नेलं. त्यानंतर शिवाजी तरुण मंडळाकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. त्यांनी खंडोबाची बचावफळी भेदून गोलसाठी प्रयत्न केले, पण ते फोल ठरले. सामना संपण्यास काही मिनिटं अवधी असताना शिवाजी तरुण मंडळाच्या सौरभ ढालेनं गोल नोंदवत संघावरील आघाडी दोन एक अशी कमी केली. याच गोल संख्येवर सामना संपल्यानं खंडोबा तालीम मंडळानं विजय मिळवला आणि अंतिम स्पर्धेत प्रवेश केला. रविवारी सायंकाळी चार वाजता जुना बुधवार आणि खंडोबा तालीम यांच्यात अंतिम सामना होईल. सामन्याचं विजय साळोखे यांनी बहारदार निवेदन केलं.